कळंब जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि पोशीर ग्रामपंचायतमधील माजी उपसरपंच हरिश्चंद्र निरगुडा यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. कळंब जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमाती आरक्षण असून या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण समितीचे सभापती नारायण डामसे यांना राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी देणार आहे. डामसे हे कशेळे जिल्हा परिषद गटातील असताना देखील त्यांना उमेदवारी दिली जाणार असल्यानं नाराज झालेले हरिश्चंद्र निरगुडा यांनी आपली कैफियत कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे मांडली. त्यानंतर आमदार थोरवे यांच्या उपस्थितीत हरिश्चंद्र निरगुडा यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. निरगुडा यांनी ग्रामपंचायत सदस्य संदीप राणे आणि अन्य सहकारी यांच्यासह शिवसेना पक्षात प्रवेश केला. आमदार थोरवे यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या प्रवेश सोहळ्याला आमदार महेंद्र थोरवे तसेच पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा उपप्रमुख भाई गायकर, तालुका सहसंघटक संतोष कोळंबे, आदिवासी सेल प्रमुख तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी कळंब जिल्हा परिषद गटात शिवसेनेचा भगवा फडकवत ठेवणार असल्याचे जाहीर निर्धार केला. हरिश्चंद्र निरगुडा यांना कळंब जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी देण्याचे देखील जाहीर केले. आदिवासी समाजात अनेक वर काम करणारे कार्यकर्त्यांना पैशाने मजबूत असलेल्या नेत्यांमुळे उमेदवारी मिळत नाही, मात्र आम्हाला कार्यकर्त्यांची कदर करण्याचे पक्षाची शिकवण आहे, त्यामुळे जनाधार असलेल्या कार्यकर्त्याला या निवडणुकीत संधी दिली जाईल असे जाहीर आश्वासन आमदार थोरवे यांनी दिले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.